आज आपण करणार आहे चीकन पुलाव. त्यासाठी घेतलं मी अर्धा किलो चीकन, अर्धा किलो तांदूळ, मीठ, मिरची, लिंबू आणि तेल, कोथिंबीर, हे गावरान तूप आहे, दोन मोठे कांदे, आलं लसणाची पेस्ट, दही आणि ही थोडीशी मेथीची भाजी घेतली कापून आणि लिंबाचा रस. आणि गरम मसाल्यामध्ये सहा ते सात हिरवी विलायची, दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, दालचिनी, एक मोठी विलायची घेतली आहे, दोन चक्रीफूल, तमालपत्र, पाच ते सहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग, एक जावित्रीचा तुकडा, एक जायफळचा छोटासा असं एवढा एवढाच तुकडा घेतला आहे आणि शहाजिरी. हे ना आपण हे सगळे गरम मसाले घेतलेले आहेत ना, आता पहिले ते मिक्सरमध्ये सगळे एकत्र बारीक करून घेऊ. आता सगळ्यात पहिलं आपण काय करू, कांदा घालून घेऊ त्याच्यात. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात कांदा घातला. त्याच्यातच हे एक चमचा गावरान तूप घालायचं, साधं तूप नाही घालायचं, गावरान तूप घालायचं. कांदा आता चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यात ना तेल थोडं जास्तच घातलंय मी, तीन चमचे तेल घातलंय आणि एक चमचा तूप घातलंय. तांदूळ आहेत ना आता मी दोन पाणी चांगले स्वच्छ धुतलेत आणि आता ग्लासभर पाणी घालून आपण त्याच्यात असं हे पंधरा ते वीस मिनिटं कांदा परतेपर्यंत असंच भिजत ठेवायचे. आता लाल कांदा चांगला आपला लालसर तळून झालाय. आता त्याच्यात आहे ना हे तमालपत्र घालायचं. तमालपत्र घातल्याच्या नंतर हे चीकन घालून घ्यायचं. आता दोन मिनिटं त्या कांद्यासोबतच हे चीकन चांगलं परतायचं व्यवस्थित. त्याच्यातच थोडा वेळ एक दहा ते पंधरा मिनिटं त्याच्यातच असं कलर चेंज होईपर्यंत बदलत परतत राहील. हे बघा असं आहे ना चिकनचा कलर बदलेपर्यंत असं परतून घेतलंय छान एकदम. त्याच्यात आता आहे ना दोन मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची. याला आलं लसूण थोडंसं जास्तच असतं. आणि हे मग अशी मिरच्या घेतल्या होत्या ना आपण पाच ते सहा, त्या मिरच्या मी अशा वाटून घेतल्या, ती मिरची पण घालून घ्यायची आणि ते पण चांगलं आता परतून घ्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. आता हे बघा आपलं असं सगळं आलं लसूण मिरची ते छान असं परतलंय. आता त्याच्यातच आहे ना दही घालायचं.
तीन चमचे मी दही घातले, ते पण छान दहीचं पाणी एकदम सुकुस्तर आहे ना, ते परतून घ्यायचं छान असं. हां, या पद्धतीने. आता आपण आहे ना हा सगळा गरम मसाला मी मागाशी दाखवला ना, तो सगळा गरम मसाला मी असा बारीक करून घेतलाय. तो आता ह्याच्यात दोन चमचे घालून घ्यायचा. बाकीचा दुसरा काहीच गरम मसाला त्याच्यात घालायचा नाही, एवढाच हा बारीक केलेला गरम मसाला फक्त घालून घ्यायचा. आता हा दह्याचं पूर्ण पाणी सुकूस तर छान असं ते परतून घ्यायचं, असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि इथं काय करायचं आता, थोड्या वेळ ते झाकून ठेवायचं आणि दह्याचं पाणी त्याला चांगलं सुकू द्यायचं, ते दह्याचं पाणी त्याच्यातलं. आता याच्यात आहे ना हा आपण एक लिंब एक लिंबू पिळून त्याचा रस काढलाय, ते एक रस घालून घ्यायचा, एका लिंबाचा रस. त्यानंतर ही थोडीशी मेथीची भाजी आहे, ही वल्ली मेथीची भाजी आहे, ती थोडीशी घालून घ्यायची त्याच्यात. आणि थोडीशी थोडी जास्तच टाकायची थोडी कोथिंबीर. ते परत असं छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित. याला परतवण्याची जास्त मेहनत घ्यायची, कलर बदलेपर्यंत परतवायचं त्याला. आता त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी अर्धा किलो चिकनच्या मापाने मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालायचं. आपण आता त्याचं झाकण काढून बघू दह्याचं पाणी आटलंय का नाही. हां, हे बघा एकदम मस्त दह्याचं सगळं पाणी आटलंय एकदम छान. आता मगाशी आपण ते एक लिंबाचा रस घेतला होता आणि हे एक अख्खं लिंबू घेतलं होतं. त्याच्यात काय करायचं आता, हे अख्खं लिंबू आहे ना थोडंसं ह्याची वरची वरची साल आहे ना ती किसून आहे ना त्याच्यात थोडीशी घालायची, एकदम थोडी, जास्त नाही घालायची. आणि जास्त पांढऱ्यापर्यंत ती किसायचं नाही, नाहीतर ते त्याची चव पूर्ण कडवट लागेल. एकदम थोडं किसायचं बस, एवढं खूप झालं.
लिंबाच्या सालीने ना एक वेगळीच चव येते त्याला, एकदम छान असं वेगळी टेस्ट येते त्याला. आता आपले सगळे मसाले एकदम छान असे परतून झालेत. आता इथं काय करायचं, हे मी अगोदरच गरम पाणी करून घेतले. याच्यात आता गार पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं. थोडंसं कमीच घालायचं, जास्त घालायचं नाही, नाही तर मग आपले तांदूळ सगळे भात असा सगळा चिकट होईल तो. एकदम थोडं पाणी घालायचं त्याला. आता एक याला गरम पाणी घातलंय तरी पण आहे ना आपण झाकण ठेवून एक उकळी काढू. आता आपलं पाण्याला छान अशी उकळी आली. आता त्याच्यातनं आपण हे भिजवलेले तांदूळ घालून घेऊ. आणि व्यवस्थित ते मिक्स करून घेऊ. आणि लगेच लगेच त्याच्यावर पॅक झाकण ठेवून द्यायचं. आपण आता बघूया कसं झालंय आपलं पुलाव. बघा एकदम छान झालाय, एकदम मस्त मोकळा मोकळा झालाय भात. आता ना आपण त्याच्यावरून थोडीशी अशी कोथिंबीर घालू, जास्त नाही घालायची, थोडीच. बघा असा आपला हा एकदम साधा आणि सोपा पुलाव तयार.